नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजगिऱ्याच्या तिखट मिठाच्या पुऱ्या, ज्या उपवासाला चालतात. तर इथे मी 1 कपभर राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. इथे मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे, तो आपण स्मॅश करून टाकणार आहोत त्याच्यात. इथे मी आलं, मिरची आणि कोथिंबीर हे वाटून घेतलेली आहे, ती आपण घालतोय. तुम्ही चिरलेली घातली तरी चालण्यासारखं आहे. इथे मी आपलं साधं शेंगदाणा तेल घेतलंय 2 चमचे आणि कोमट पाणी आहे. आपण आता हे पीठ भिजून घेणार आहोत. मी जिरं वाटण्यात घेतलंय म्हणून मी वरून घेतलं नाहीये, तुम्ही अख्खं जिरं पण टाकू शकता. पण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. इथे आपलं पीठ मळून तयार झालंय. आता आपण याला 10 मिनिटं झाकून ठेवूया मुरण्यासाठी. वरून तेलाचा हात लावू. आपण 10-1 मिनिटं झाकून ठेवूया. आपले 10 मिनिटं झाले, पीठ छान मुरलंय आपलं. मी गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल टाकलंय त्याच्यात, तेल पण तापलंय आपलं. आपण छोट्या छोट्या लाट्या करून घेऊ. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या तुम्ही लाट्या करून घ्या. एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे, छोट्या छोट्याच लाटणार आहे मी. ह्याला लावायला राजगिऱ्याचंच पीठ घेतलंय. आपण तेलावर पण थापून पुरी करू शकतो.
तेल तापलंय का बघूया. छान वर आलंय म्हणजे तापलंय. बघूया. आपल्या छान पुऱ्या फुगल्यात. आपल्या पुऱ्या एकदम मस्त फुगल्यात. आपण आता तेलावर एक दोन लाट्या लाटून बघूया. या पुऱ्या तुम्ही नुसत्या दह्याबरोबर, चटणीबरोबर किंवा बटाट्याची भाजीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तुम्ही त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. म्हणजे आपण पीठ न लावता लाटली आहे, ही पण छान झाली आहे. आपण आता अशाच सगळ्या पुऱ्या करून घेऊया. इथे आपली महाशिवरात्र स्पेशल राजगिऱ्याची पुरी आणि चटणी तयार झालेली आहे. राजगिऱ्याची तिखट मिठाची पुरी, तर ही तुम्ही नक्की करून बघा. याच्याबरोबर बटाट्याची भाजी खूप छान लागते. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ही तुम्ही दह्याबरोबर, उपासाचं लोणचं किंवा नुसतीसुद्धा खूप छान लागते. ही खाऊन बघा, ही रेसिपी करा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशा छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.